अस्पष्ट भविष्याच्या कल्पनेनं काहीशा धास्तावलेल्या अदितीच्या डोळ्यांसमोर तिचा भूतकाळ एखाद्या चलचित्रपटासारखा उलगडत होता. महेश बरोबरच्या सुखी संसाराची स्वप्न रंगवणाऱ्या अदितीला पहिल्याच रात्री अनपेक्षित प्रसंगाला सामोरं जावं लागलं होतं. इथून पुढं महेश प्लीज प्लीज ऐक ना. अदितीच्या विनवणीत आर्तता होती, पण महेशचं मन द्रवलं नाही. तिचा हात झिडकारून वळूनही न पाहता तो झपाट्यानं खोलीबाहेर पडला. त्याच्या पाठोपाठ धावणाऱ्या अदितीसमोर खोलीचा दरवाजा धाडकन बंद झाला. त्या आवाजानं ती केवढ्यांदा दचकली, उठून बसली. डोळ्यांसमोरचं अपरिचित दृश्य पाहून भांबावली. आपण कुठं आहोत? या अपरिचित ठिकाणी काय करतो आहोत? हे समजायला क्षण दोन क्षण जावे लागले. समजता क्षणी मघाशी पाहिलं ते स्वप्न होतं तर, या विचारानं तिला हायसं वाटलं. खिडकीतून थेट तिच्या डोळ्यांवर आलेली उन्हाची तिरीप चुकवण्यासाठी तिनं मान किंचित वळवली आणि पुन्हा दचकली. महेश शेजारी नव्हता. त्या भल्या मोठ्या बेडवर ती एकटीच होती. मघाशी पाहिलं ते नक्की स्वप्न होतं की खरंच महेश रागावून, की मी अजूनही स्वप्नातच? डोळे चोळून तिनं झोपेला पुरतं पिटाळून लावलं. टक्क जागी झाली. रोजच्यासारखा आजही तो पहाटे उठलेला दिसतोय. वॉशरूममध्ये असणार. आपल्याला मात्र चाहूलही लागली नाही. तिनं मनाची समजूत पटवली. आळोखे पिळोखे देत काही वेळ तशीच आळसावल्यासारखी बसून राहिली. खोलीभर तिची नजर फिरत राहिली. कोणत्याही तारांकित हॉटेलातला असावा तसाच तो भपकेबाज सूट होता. कॉफी मेकरपासून मिनी फ्रीजपर्यंत सर्व सोयींनी युक्त, उत्तम सजावटीचा. खिडकीच्या पडद्यांपासून ते डोअर मॅटपर्यंत सर्व वस्तूंच्या निवडीत उच्च अभिरुचीच्या खुणा दिसत होत्या. पण त्यात एक कोरडा करकरीतपणा होता. हे सगळं तुमचंच आहे, पण याची किंमत मोजू शकताय तोवरच. याची बोचरी जाणीव देणारा तटस्थ भाव सर्वत्र पसरलाय असं तिला वाटलं. नकळत ती पुण्यातल्या बेडरूममध्ये पोहोचली. सासरी गृहप्रवेश केल्यानंतर पाहुण्यांच्या गराड्यातून अदितीची सुटका होताच साक्षीनं, तिच्या नणदेनं मोठ्या हौसेनं तिला घरभर फिरवलं. नंतर त्यांची बेडरूम दाखवली. महेशनं स्वतः उसंत काढून सजवलेली, साधी पण नीटनेटकी, क्रीमनी मॅजेंटा रंगसंगतीमुळं घरापेक्षा वेगळी भासणारी.
सगळ्या वस्तूंना कोरेपणाचा वास होता. बेडवरची चादरही अशी ताणून घातलेली की एक सुरकुती नाही. आपण इथं प्रवेशण्याकरता जेवढ्या आतुर आहोत तेवढी ही रूमही उत्सुक असेल आपल्या स्वागताला. कसा बरं रंगेल आमचा एकांत? इथंही तो शांत धीरगंभीर असेल, ठाय लयीतल्या रागदारीप्रमाणे हळूहळू खुलत खुलवत जाणारा, की धसमुसळा, उतावळा, अधीर, उत्सुक, वादळी धुवांधार बरसणाऱ्या पावसासारखा? न सुरकुतलेल्या बेड कव्हरला ती मनोमन म्हणाली, बस तुझी ऐट आणखी काही दिवस. स्वतःशीच खुदकन हसली. मनोमन चाललेला तिचा हा संवाद जणू ऐकल्याप्रमाणे चाणाक्ष साक्षी म्हणाली, वहिनीबाई, अवकाश आहे बरं अजून या खोलीतल्या तुमच्या प्रवेशाला. तोवर या साक्षीच्या खोलीतच दिवस कंठायचेत हो तुम्हाला. त्या ताणून घातलेल्या चादरीपर्यंत पोचला असेल का काल रात्रीचा इथला वृत्तांत? या चादरीनं निश्चित तिखट मीठ लावून सांगितलं असेल काल इथं जे घडलं न घडलं ते सगळं. अभावितपणे तिचा हात बेडवरून फिरला. तो झोपून उठला तिथं एक खळगा होता आणि तिच्या जागी एक दूर दूर. बाकी चादर ताणलेली, न विस्कटलेली. खोल उसासा टाकत ती बेडवरून उठली. कशाचा तरी मऊ गुलगुलीत स्पर्श पावलांना झाला. तिनं दचकून पाऊल उचललं तर तिच्या केसातून गळून पडलेला सुकलेला गजरा दिसला. रात्रीच्या त्या चार दोन पुसट रोमांचक क्षणांचा साक्षीदार. तिनं तो उचलला आणि जड मनानं डस्टबिनमध्ये टाकला. अरेच्चा, हा महेश केव्हाचा वॉशरूममध्ये गेलाय? रोज तर इतका वेळ नाही लावत. चाहूलही नाहीये काहीच. ठोठावूया का दार?
पण तो चिडला तर? नको, आणखी थोडा वेळ वाट पाहावी. की तोवर चहा सांगावा त्याला विचारून? विचारावंच. त्या निमित्तानं कोंडी फुटली तर बरंच होईल. आता फ्रेश झाल्यावर बोलेलही तो मोकळेपणानं. तिनं बाथरूमच्या दारावर हलक्यानं टकटक केली. आतून प्रत्युत्तर आलं नाही. काही क्षण ती कानोसा घेत थबकली, पण कसलीच हालचाल जाणवली नाही. तिनं जोरानं दरवाजा ठोठावला, पाठोपाठ हाका मारल्या. तिचाच आवाज रूममध्ये घुमत राहिला. मग तिनं दाराचा नॉब फिरवला तर दारच उघडलं. तो बाथरूममध्ये नव्हता. अगोबाई, गेला कुठं हा असा न सांगता? आपण जागे झालो त्यालाही झाला असेल की अर्धा तास. इथंच कुठं गेला असता तर एव्हाना परतला असता. आता कुठं शोधायचं याला? कुणाकडे चौकशी करावी? रिसेप्शन की रूम अटेंडंटला विचारावं? नको, आणखी थोडा वेळ वाट पाहावी. त्याला मॉर्निंग वॉकची सवय आहे कदाचित. <laughs> पहिल्या रात्रीनंतर नवरोबा मॉर्निंग वॉकला जातात म्हणजे उघड उघड जाहिरातच की आपल्या बिघडलेल्या किंवा असं म्हणूया आपल्या न जुळलेल्या संबंधांची. बरं झालं आपण उटीला आलो ते. तिथं घरात असं काही घडतं तर डोळ्याला डोळा भिडवता आला नसता कुणाच्या. पण वॉकलाच गेला असेल ना हा? न कळत तिची नजर त्यानं काही चिठ्ठी ठेवली आहे का हे शोधायला लागली आणि एकदम तिच्या रागाचा पारा सरसरत वर चढला. ठीक आहे, झाली असेल चूक माझी, पण त्याची एवढी मोठी शिक्षा? जायचंच होतं तर मला सांगून जायचं ना. आता चौकशी करावी तरी पंचाईत, न करावी तरी. शी अदिती, काय हा गावंढळपणा. मोबाईल आहे ना, फोन कर आणि विचारतो कुठे आहे. It's so simple. खरंच की एवढी साधी गोष्ट आधी कशी सुचली नाही आपल्याला? ठार बधीर झालोयत आपण, असं स्वतःशीच पुटपुटत ती कोचातून उठली. पण काल रात्री सेलफोन कुठं ठेवला ते आठवेच ना. स्टेशनवरून आपण आईबाबांना पोचल्याचं कळवलं आणि मग हँडसेट पर्समध्ये टाकला. रूममध्ये आल्यावर तर त्यांना उसंतच दिली नाही. हातातली पर्स आपण भिरकावली. हां, रात्रीची टेप रिवाइंड केल्यानं पर्सचा पत्ता शोधणं सोपं गेलं. सोफ्याखाली पडलेल्या पर्समधून हँडसेट काढून तिनं फोन लावला. रिंग जात होती पण महेश फोन घेत नव्हता. Come on Mahesh, pick up the phone please.
अरे, रिंगटोन इथून आवाजाच्या दिशेनं ती गेली तर काल त्यानं घातलेल्या शर्टच्या खिशातून त्याचा सेलफोन तिला वाकुल्या दाखवत होता. आता पुन्हा एक भलं मोठं प्रश्नचिन्ह तिच्या समोर उभं ठाकलं. ती चिडलीच. ही काय पद्धत झाली? बायको म्हणून नसेल पण माणूस म्हणून तरी माझी काही काळजी वाटावी की नाही? झोपेतून उठल्यावर रूममध्ये तो नसल्याचं बघून माझी काय अवस्था होईल हा साधा विचार येऊ नये या माणसाच्या मनात. आणि हा म्हणे मॅच्युअर्ड. पण महेश असा का वागतोय? मम्मी, डॅडी, साक्षी त्याच्या काळजी वाहू प्रेमळ स्वभावाचे किस्से येता जाता आपल्याला ऐकवत होते की ते शुद्ध नाटक होतं आपल्याला फशी पाडण्याकरता केलेलं? महेशचा निष्ठुर स्वभाव त्यांनी जाणून बुजून लपवला असणार आपल्यापासून. पण एवढ्या दिवसात आपल्या बाबांच्या किंवा आत्याच्या शोधक खोचक नजरेला काहीच पडू नये म्हणूनच तर धीरोदात्तपणाचा बुरखा नसेल ना पांघरला त्यानं. लॅचचा क्लिक असा आवाज झाला तेव्हा ती घाबरून दाराकडे पाहू लागली. लॅच उघडून महेश आत आला. त्याला पाहिल्यावर क्षणात भीतीची जागा रागानं घेतली. ती संतापानं थरथरू लागली. खाऊ की गिळू असं तिला झालं. तिची नजर टाळत हातातली तिकीटं टीपॉयवर ठेवत तो म्हणाला, अदिती, आपण साईट सीईंगला जातोय, पटकन तयार हो. 10ला बस येईल इथं हॉटेलच्या दाराशी. त्याचा तो शांत संथ सूर ऐकून तिचा संताप मस्तकात गेला. क्षणभर वाटलं त्याला ओचकारावं, त्याच्या अंगावरचे कपडे टरकवावेत, अगदी तुकडे तुकडे करून टाकावेत त्यांचे. त्याला गदागदा हलवावं आणि विचारावं, काहीही न सांगता सवरता इथं असं अनोळखी ठिकाणी मला एकटीला सोडून जाताना तुला काहीच वाटलं नाही? तू इथं नाहीस हे कळल्यावर माझी काय अवस्था होईल याचा कणभरही विचार करू नयेस? एवढी महत्वाची होती ही तिकीटं? काय तर म्हणे साईट सीईंग. अरे हनीमूनला आलोय की साईट सीईंगला? तिला खदा खदा हसावंसं वाटलं, पण ती खिळल्यासारखी तशीच उभी राहिली. एक गुदमरता आवाज तेवढा तिच्या घशातून निसटला. त्या आवाजानं तो वळला. तिच्या डोळ्यांनी मांडलेला आकांत आणि ओठांना पडलेली छद्मी मुरड पाहून थिजून गेला. त्याचं थिजलेपण तिच्या लक्षात आलं. क्षणात तिनं स्वतःला सावरलं. छे, आपण पुन्हा कालची चूक करतोय, धीरानं घ्यायला हवंय. तिनं त्याच्यावर रोखलेली नजर खाली वळवली. आलीच मी असं म्हणत बाथरूममध्ये शिरली. वाहत्या शॉवरखाली मनातले कढ तिनं मनसोक्त ओसरू दिले.
याला बोलतं करायचं ठरवत होतो आपण, तर यानं साईट सीईंगची तिकीटं हातात ठेवली. आता दिवसभरच्या गर्दीत काय बोलणार कपाळ? म्हणूनच तर यानं हे साईट सीईंगचं काढलं नसेल ना? एकांत टाळायचंय का याला, की संवाद नकोय? पण का? याला माझा संशय येतोय, शुचितेबद्दल शंका असेल, माझं कालचं वागणं आवडलं नसेल, अगदी काहीही कारण असेल तर घडाघडा बोलावं ना तसं, रागवावं, चिडावं. हे मौन मात्र असह्य होतंय. हा काही बोलायला, मनाच्या गाठी उकलायलाच तयार नाही, तर मी तरी काय नि कसं सांगणार याला? हा अबोला संपायला हवा, पण कसा? तिकीटं गेली खड्ड्यात, आपण जाऊया नको असं सांगून टाकूया का स्वच्छ? पण तो मान्य करील? त्याला बाहेर पडायचंय म्हणून तर आणली त्यानं तिकीटं. मग आपण थांबवून काय साध्य होणार आहे? आपल्या हट्टाखातर थांबला, पण बोललाच नाही तर? आणि तुला नसेल यायचं तर नको येऊस, मी जातो असं म्हणून निघून गेला तर? नको, नकोच ती विषाची परीक्षा. ती यंत्रवत तयार झाली. तोही एव्हाना सज्ज झाला होता. मोजकं जुजबी बोलणं त्यांच्यात घडत होतं, पण मधली दरी दोघांनाही पार करता येत नव्हती. ती तर अगदी सुन्न, विचारशक्ती कुंठित झाल्याप्रमाणे केवळ त्याच्या आज्ञा पाळत होती. कालच्या डिनरप्रमाणेच आत्ता ब्रेकफास्टच्या वेळीही तो तिची नजर टाळत राहिला आणि ती खुर्च्या टेबलं मोजत राहिली, अबोल. बाप रे, या महेशच्या विचित्र वागण्यानं माझ्या डोक्याचं तर भिरभिरं झालंय. खरं सांगू मित्रमैत्रिणींनो, मला आता टेन्शन यायला लागलंय. तुमची ही अवस्था काहीशी अशीच असेल ना? आता पुढं काय होणार आहे या अदितीचं हे जाणून घेण्याकरता उद्याची म्हणजे रविवारची वाट बघण्याखेरीज आपल्या हातात तरी काय आहे? आणि तो भाग ऐकल्याशिवाय हे भिरभिरं थांबणार नाही हेही तितकंच खरं. पाहूया वाट. पण आजचा कथाभाग आवडला असल्यास लाईक करायला विसरू नका हं. कथेविषयीच्या आपल्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये अवश्य लिहा. चॅनलवर नवे असाल किंवा चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज ते काम आज नव्हे आत्ता करा. बेल आयकनवर आठवणीनं क्लिक करा, म्हणजे उद्याचा एपिसोड अपलोड होताच तुम्हाला तत्काळ त्याची सूचना मिळेल.
तर मग उद्या रात्री 9 वाजता भेटूयाच आपल्या या मैत्र यूट्यूब चॅनलवर. तोवर हसत रहा, आपल्या आणि इतरांच्या आयुष्यात आनंदाचे मळे फुलवत रहा. नमस्कार.